शुभप्रभात विद्यार्थी मित्रांनो, मी YUVARAJ GAWALI माझ्या easy geometry with raj या शैक्षणिक चॅनलवरती सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचे सहर्ष स्वागत करतो. चला तर आज जाणून घेऊया मैत्री करू या विज्ञान गणिताशी या ऑनलाईन कार्यशाळेसंदर्भात. राज्य शासनाच्या पुण्यामध्ये असणाऱ्या SCERT आणि आयसर या दोन संस्थांच्या संयुक्त प्रयत्नाने या कार्यशाळेचं ऑनलाईन आयोजन करण्यात आलं आहे. 3 ऑक्टोबरपासून सुरू होणारी कार्यशाळा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या 3 महिन्यामध्ये दर शनिवारी सकाळी 11 वाजता विद्यार्थ्यांना यूट्यूब चॅनलवरती ऑनलाईन पद्धतीने या कार्यशाळेमध्ये सहभागी होता येणार आहे. विद्यार्थ्यांच्या परिसरामध्ये असणाऱ्या विविध प्रकारच्या सहज उपलब्ध होणाऱ्या सामग्रीमधून विविध प्रयोग करणे, कृतीचे दिग्दर्शन करणे, प्रतिकृती म्हणजेच मॉडेल बनवून त्याचं प्रात्यक्षिक दाखवणे आणि त्याचबरोबर वर्गामध्ये हे उपक्रम करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्याचबरोबर विज्ञान आणि गणित विषयातील संकल्पना सहज सोप्या भाषेत समजावून घेण्यासाठी या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. तर प्रथम कार्यशाळा येत्या शनिवारी सकाळी 11 वाजता सुरू होणार आहे आणि विषय आहे उष्णतेच्या गमती जमती. आपल्या राज्याचे शिक्षण आयुक्त माननीय विशाल सोळंकी साहेब यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे आणि जवळजवळ 3 महिने ही ऑनलाईन कार्यशाळा सुरू राहणार आहे. विद्यार्थ्यांना यूट्यूब लिंकच्या माध्यमातून या कार्यशाळेमध्ये ऑनलाईन सहभागी होता येईल. या ठिकाणी स्क्रीनवरती खालच्या भागात तुम्हाला जे ब्ल्यू कलरमध्ये लिंक दिसते त्या लिंकला टच करून तुम्ही या कार्यशाळेमध्ये दर शनिवारी सहभागी होऊ शकाल. दर शनिवारी सहभागी होण्यासाठी आवश्यक असणारी लिंक मी तुम्हाला हा जो तो व्हिडिओ तुम्ही बघत आहात त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दर शनिवारी उपलब्ध करून देणार आहे. तर आपण सर्व विद्यार्थ्यांनी तो डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचा आहे आणि दर शनिवारी त्या लिंकला क्लिक करून या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये सहभागी व्हायचं आहे, अशी विनंती मी आपण सर्वांना करतो. त्याचबरोबर जे शिक्षक मित्र आहेत त्यांना या कार्यशाळेसाठी नोंदणी करण्याची गरज आहे. तर या ठिकाणी इथे एक जांभळ्या रंगामध्ये तुम्हाला लिंक दिसते covid19.scert. खरं तर आपण ऑनलाईन अध्यापन अध्ययन अहवाल ज्या साईटवरती भरलेला आहे तीच ही साईट आहे. तिला आपण क्लिक केलं की आपण आपल्या त्या ऑनलाईन अध्यापनाच्या साईटवरती जातो. ती साईट ओपन झालेली आहे. इथे तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन काहीच करायचं नाही आहे, फक्त त्यासाठी आपण जो मोबाईल नंबर वापरला असेल आणि जो लॉग इन ID वापरला असेल त्याचा वापर करून या ठिकाणी ही साईट ओपन करायची आहे. मी माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकतोय. ही साईट ओपन झाली की आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस जो आपण ऑनलाईन अध्यापन भरण्यासाठी वापरलेला आहे तो या ठिकाणी दिसेल आणि खालीच तुम्हाला दिसते बघा, विज्ञान विभाग SCERT Pune व भारतीय विज्ञान शिक्षण संशोधन संस्था आयसर यांच्या संयुक्त विद्यमाने वर्ग 5वी ते 12वीच्या विज्ञान व गणित विषय शिक्षकांसाठी या दोन विषयातील विविध नाविन्यपूर्ण व महत्त्वपूर्ण संकल्पना व कृतीवर आधारित 10 online कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहे. तरी सर्व 5वी ते 12वीच्या गणित व विज्ञान विषय शिक्षकांबरोबरच ज्या इतर विषयाच्या शिक्षकांनाही यात आवड असेल ते देखील यात सहभागी होऊ शकतील. तर ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं असेल तर खाली दोन ऑप्शन दिलेत बघा, सहभागी व्हायचे आहे, सहभागी व्हायचे नाही. तर तुम्हाला योग्य वाटेल त्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि हे सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये सहभागी होऊ शकणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी याचा नक्की लाभ घ्यावा अशी विनंती मी आपण सर्व विद्यार्थ्यांना करतो. त्याचबरोबर जे विद्यार्थी किंवा पालक माझ्या चॅनलवरती, त्याचबरोबर शिक्षक मित्र माझ्या चॅनलवरती नवीन असतील तर मी त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी अशा प्रकारच्या शैक्षणिक माहितीसाठी अपडेट राहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपल्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचतील. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी माझा तसेच शिक्षकांनी माझा चॅनल अगोदर सबस्क्राईब केला आहे, मी त्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.